नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अनंत चतुर्थी स्पेशल तळणीचे मोदक बनवणार आहे. तर आमचे सोसायटीचे गणपती बाप्पा, त्यांच्या नैवेद्यासाठी आज मी तळणीचे मोदक बनवलेले. थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि हा ओल्या खोबऱ्याचा चव आहे, मस्त असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं. चांगलं तुपामध्ये ह्याला परतून घ्यायचं मॉइश्चर कमी होईपर्यंत. खूप छान होतात तळणीचे मोदक. मी गणपती येणार होते पहिल्या दिवशी, त्या दिवशी पण तळणीचे मोदक बनवलेले, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला, खूप घाई होते. आणि थोडासा गूळ टाकून घेतलेला आहे. एक वाटी नारळाचा चव आहे तर अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे. आणि जायफळ आणि विलायचीची पावडर थोडीशी टाकायची त्याच्यात, तर छान स्मेल येतो त्याचा. सारण थोडं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे मी. मस्त असं गूळ वितरेपर्यंत चांगलं तुपामध्ये परतून घ्यायचं त्याला, चांगला एकजीव करायचा त्याचा. आता मी याच्यात आहे ना 2 पाकीट मिल्क पावडर टाकणार आहे. मिल्क पावडरने काय होतं, छान होतं सारण. गॅस बंद करून मिक्स करायचं, चांगला एकजीव करायचा त्याचा. आणि टेस्टी पण लागतात चांगले मोदक. थोडीशी मिल्क पावडर टाकल्यावरती म्हटलं चला थोडंसं वेगळं बनवूया जरा. नंतर थंड झालं ना घट्ट होतं एकदम सारण, असं चिकट होत नाही आहे. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. काय पण आपण गोडाचा पदार्थ बनवतो तर थोडंसं चिमूटभर मीठ टाकतोच आपण त्याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आमच्या सोसायटीचे गणपती बाप्पा 10 दिवस असतात. रोज काही नाही काहीतरी नैवेद्य असतो, कधी केळी कधी शिऱ्याचा प्रसाद असा आरतीच्या वेळेस देतो आम्ही. तर इथे मी ना 2 वाटी मैदा घेतलेला आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याला आहे ना तुपाचं मोहन टाकायचं, म्हणजे मस्त असे खुसखुशीत चांगले मोदक होतात आपले.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि खूप छान असे बबल्स येतात त्याला. आपण करंजी कशी करतो तसे छान खुसखुशीत होतात एकदम असे. थोडासा रवा टाकला तरी पण चालतो त्याच्यामध्ये, तर मी काय टाकला नाही रवा, नुसते मैद्याचेच बनवणार आहे असे मस्त असे एकसारखे एकदम कळीदार. मी चॅनलवरती टाकलेले आहेत गव्हाच्या पिठाचे मोदक, तळणीचे, परत ना उकडीचे मोदकचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती. आणि आज मी मैद्याचे बनवणार आहे. चांगले ह्याच्या मोहन घातल्यावरती गुटुळ्या अशा फोडून घ्यायच्या, चांगला एकजीव करायचा आणि घट्ट पीठ मळायचं असं, म्हणजे असे मस्त छान मोदक येतात. हे बघा, असा मुटका झाला पाहिजे मोहनचा. थोडं पाणी घालून आहे ना मळून घ्यायचं चांगलं घट्ट गोळा असा आणि चांगलं मळायचं. मळल्यानंतर काय होतं, चांगले मोदक येतात एकदम मस्तपैकी असे. हे बघा, असा घट्ट गोळा मळून घ्यायचा चांगला. आता आपण आहे ना 10 मिनटासाठी हे भिजायला ठेवणार आहे पीठ चांगलं. <coughs> तर हे बघा, अशी मी लाटी लाटून घेतली एकदम चपातीसारखी अशी पातळ लाटी लाटून घ्यायची आणि वाटीने ना त्याच्या लाट्या करायच्या अशा पुऱ्यासारख्या. तर म्हणजे छान असं मस्तपैकी एक एक एकसारखे दिसतात असे मोदक. गणपती यायचे असतात तेव्हा आपल्याला किती आनंद होतो, मोदक बनवा हे ते, आणि जायच्या वेळेस खूप वाईट वाटतं एकदम असं. तर हे बघा, असे एकसारखे मी लाट्या लाटून घेतलेले आहेत. एकसारखे केले ना मग छान दिसतात असे. असे पण आपण गोळे करून एकसारखे लाटू शकतो, पण ते वाटीने केले ना पुऱ्या तर छान दिसतात एकदम. तर ह्याच्यात आपण सारण भरूया. मिल्क पावडर हे ना छान लागतात एकदम मोदक असे. ह्याच्या पाकळ्या पण पडतात असे, आपण जसं उकडीचे मोदक बनवतो ना तसेच बनवायचे हे पण. कशी वाटली तुम्हाला माझ्या तळणीचे मोदकाची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि माझे व्हिडिओ आहेत तळणीचे मोदक आहेत गव्हाच्या पिठाचे आणि उकडीचे मोदक, ते पण तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. ते बघा किती छान एकसारखे असे मोदक आलेत आणि कळ्या पण पडलेल्या आहेत. आणि मस्त तेलामध्ये असे तळून घ्यायचे, छान असे बबल्स पण येतात त्याला आणि खूप मस्त खुसखुशीत झालेले चांगले.
कारण ते बाप्पांना नैवेद्य दाखवायचा होता, त्याच्यामुळे मी काय तुम्हाला फोडून नाही दाखवला मोदक. तर खूप छान झालेले इथं. ती पारी पण बघा किती छान येतात पाडायला असे मस्त, किती छान दिसत आहेत आणि मस्त एकसारखे झालेले एकदम. हे बघा छान दिसत आहेत ना. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. तर हे आपण आहे ना तेल गरम करायला ठेवलेलं इथे आणि एकदम मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं, म्हणजे मस्त असे खुसखुशीत होतात. थोडी ह्याच्यात पिठी साखर टाकली ना मैद्यामध्ये तर खूप छान असा गोल्डन कलर येतो. पण मी काय पिठी साखर टाकली नाही त्याच्यामध्ये पीठ मळताना, नाहीतर मस्त असा गोल्डन कलर येतो थोडी पिठी साखर टाकल्यावरती. आणि मीडियम फ्लेमवरतीच भाजायचे, कधी पण तळून घ्यायचे. छान असा गोल्डन कलर येतो जसे आपण करंज्या बनवतो. करंज्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे मी चॅनलवरती, अशा मस्त खुसखुशीत करंज्या झालेल्या. गॅस फुल केला ना तर लगेच मग पटपट भाजले जातात, त्याला असे बबल्स येत नाही आहेत. तर मीडियम फ्लेमवरती भाजले ना असे तळले तर खूप छान कलर पण येतो आणि मस्त बबल्स येतात त्याला असे. असा कलर गोल्डन व्हायला लागला आता त्याचा. जास्त पण नाही गोल्डन कलर होऊन द्यायचा, नॉर्मल असं थोडंसं. आपण चाळणीत काढून घेऊया. आता किती मस्त कलर एकदम असा आलेला आहे आणि बबल्स पण आले त्याला. सकाळ सकाळ लवकर उठून तयारी केली, कारण का सकाळच्या आरतीलाच मला नैवेद्य द्यायचा होता. एकदम मीडियम फ्लेमवरती भाजायचे असे मस्त एकदम असा कलर येतो, गोल्डन कलर एकदम असा. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बनवायची. कोणी रवा मैदा मिक्स करतं नुसतं, कोणी मैद्याचे पण बनवतात. गव्हाच्या पिठाचे पण छान होतात एकदम असे मस्त खुसखुशीत. थोडंसं मोहन टाकलं त्याच्यामध्ये, म्हणजे आमच्याकडे उकडीचे बनवतात असे, म्हणजे गव्हाच्या पिठाचेच उकडून बनवतात.
मी पहिल्या दिवशी पण बनवलेले मोदक. बघा असे मस्त झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा मस्त कलर आलेला आहे असा गोल्डन. धन्यवाद.